डिअर नवरोबा, तुम्हाला सोडून कुठं जाणार मी? अजून तर खूप भांडणं करायची बाकी आहेत तुमच्यासोबत.
शुभांगी, ड्रेस किती छान आहे ग.
मग नवऱ्याने घेऊन दिलाय.
बघा, शिका काय तर हिच्या नवऱ्याकडनं.
अगं तुझ्याच नवऱ्याने घेऊन दिलाय.
मित्रांनो, जीवनामध्ये कायम एक गोष्ट ध्यानात ठेवा.
जर तुमच्या डोळ्याला पाणी आलं तर हजार लोक पुसायला येतील,
पण तुमचं नाक वाहायला लागलं, नाकातून शेंबूड यायला लागला तर कोणी पुसायला येणार नाही.
आता हिवाळा चालू राहिला म्हणून काळजी घ्या.
हिवाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आशाताई, एवढी काळजी कशाची करतायत? कामाची व. अहो मग काम करा ना, काळजी काय करतायत?
कामच तर करू वाटत नाही ना, त्याच तर कामाची काळजी करते मी.
अहो, बायकोला मराठीमध्ये दुसरं नाव काय आहे?
किती अंकी आहे?
चार अंकी.
डोकेदुखी बसताय का बघ?
डोके.
फक्त इमॅजिन करा की बायकांना तुमच्या मनातलं ऐकायला येतंय, तर पुरुष लोकांचे काय हाल होतील. माझावाला तर लय बेस्ट आहे, मनातलं ऐकायला आलं तर बोलेल बाई हे आमचं बी तसलंच आहे चाबरं. मजा येईल ना खरंच.
अहो, आजपासून आपण मित्रासारखं राहायचं, पण मैत्रीत कुठला सिक्रेट ठेवायचं नाही.
चालतंय, ठीक आहे.
तर मला सांगा, मी सोडून अजून तुम्हाला किती मुली आवडतात?
तुला येडबीड लागले का काय? तू एवढी सुंदर असताना मला दुसऱ्या मुली कशाला आवडते?
तुम्हाला असं वाटतंय का मी तुम्हाला अजून फसवल?
नाही नाही नाही.
बरं तुमचं राहू द्या, मी माझं सांगते. तुम्हाला सोडून मला अजून तीन मुलं आवडतात.
तू एवढं मोकळ्या मनानं सांगतेस तर माझं पण ऐक. तुला सोडून मला पण दुसऱ्या तीन मुली पसंत आहेत.
चालतंय, काय हरकत नाही, ठीक आहे. तुम्ही त्या तीन मुलींचे नावं लिहा, मी पण लिहिते. चला दाखवा मला.
Ladies first. माझ्या मुलांचा बाप, माझ्या बापाचा जावई, माझ्या भावाचा दाजी.
दाखवा. तुझी बहीण आरती, वर्गातली मैत्रीण संगीता आणि नवीन शेजारीन. तुम्हाला काय वाटलं मी रागवणार? अजिबात रागवणार नाही. हे सगळे नाव मला जाणून घ्यायचे होते रक्षाबंधनाला राखी बांधायसाठी.
पंजाबच्या पोरी लस्सी बनवतात, केरळच्या पोरी इडली बनवतात, गुजरातच्या पोरी ढोकळा बनवतात आणि महाराष्ट्रातल्या पोरी उल्लू बनवतात, उल्लू.
आता सगळ्यांनीच रंग बदलले म्हटल्यावर मी पण रंग बदलत असते, ती पण पार्लर मध्ये जाऊन.
अहो, लहानपणी ना माझी एक इच्छा होती, लग्न झाल्यास नवऱ्याची सेवा करायची.
अरे वा, मग कर ना.
लहानपणी होती, आता थोडी नाही.
आशाताई, तुम्हाला माहितीये का हो?
हा. काय?
दयाबेन जेठालालचं किती लाड पुरवती म्हणून?
काय माहित असला पांचट लाड पुरवायचा नवऱ्याचा, त्याचा सगळा जीव त्या बबितामध्ये, आणि काय असल्या नवऱ्याचा लाड पुरवायचा आहे. आणि म्हण हे मा माताजी मैं टप्पू के पापा को जेल का खाना खाते हुए नहीं देख सकती. माझ्यासारखी म्हणली असती जा सहा महिने घरी येऊ नको, जेलमध्येच खा जेलमधलं जेवण, आणि त्या बबिताचं आठवण करीत जा आणि मग खात जा. काय तसल्या नवऱ्याचा लाड पुरवायचा आहे.
अहो तुम्हाला एक विचारू का?
हा विचार की.
सुख म्हणजे नेमकं काय असतंय?
अगं काय माहित, मीच लवकर लग्न केलंय.
सुनी, तुला एक प्रश्न विचारतो, प्रश्नाचं उत्तर जर खरं खरं सांगितलीस तर हे दहा हजार रुपये तुझे.
विचारा की.
आतापर्यंत माझ्या पॉकेटातले किती पैसे चोरलेस?
ती संगी कोण आहे? तुम्हाला माहित आहे काय बायकोला खुश कसं ठेवायचं?
कुणाच्या?
अहो मागच्या जन्मी मी खरंच काहीतरी पुण्य केलं असेल बघा.
असं का?
म्हणूनच तर तुम्ही मला भेटले.
च्या मायला मग मी काय पाप केलं होतं?
याच्या त्याच्या माग फिरून निम्मा आयुष्य गेलंय तुमचं. आम्ही एकनिष्ठ माणसं आहे तो, मग कसं जमन तुमचं आणि आमचं? हा.
अहो आयुष्यात तुम्ही कधी चुकीचा निर्णय घेतलाय का?
हम्म, घेतलंय ना.
कोणता?
तुझ्यासोबत केलेलं लग्न.
जिवंत आहेस तोपर्यंत घे प्रेम करून, नाहीतर जाशील मरून आणि पाहशील वरून.
काय वहिनी, कशा आहेत? बरे आहेत का?
हो हो.
कशी आहे तब्येत?
मस्त. आज बऱ्याच दिवसांनी भेटलाय, मग आलायच तर आता दिवाळीचं फराळ करून जायचं.
बरोबर. दाजी कुठे आहेत? दिसना गेल्यात.
दाजी आहेत की, आजपर्यंत लाटण्यानं धुत होती, आज मस्तपैकी उटण्यानं धुतलंय.